अखिल भारतीय छावा संघटनेचा.
अण्णासाहेब जावळे.
आम्ही तुमचे मावळे.
पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयकुमार घाडगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. शेतकरी एकजुटीचा विजय असो. अण्णासाहेब जावळे पाटलांचा विजय असो. जयकुमार घाडगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी. अखिल भारतीय छावा संघटनेचा, या सूरज चव्हाणचा.
करायचं काय?
हरी मुंडकावर
करायचं काय? शेतकरी एकजुटीचा.
हा माझा अडवण्याचा प्रश्न गेला तर शेतकऱ्याच्या प्रश्नासाठी आम्ही मुंबईत आणतात जोपर्यंत जबाब मिळणार नाही तोपर्यंत आम्हाला
अखिल भारतीय छावा संघटनेचा.
आणि आता मला गुन्हाही दाखल करायचा नाही, मला त्याच्यावर कारवाईची मागणी करायची नाही, मला फक्त माझं चुकलं काय एवढं विचारायचं आहे पवारांना.
एक मिनिट वेळ द्या आम्हाला. एक मिनिट वेळ.
नाही नाही नाही, जे असेल ते समोर होईल, लाईव्ह होईल.
हां महेंद्रराव, महेंद्रराव,
ठीक ठीक आहे, एक मिनिट बोलू द्या ना.
कुठं होते थोडं हो.
अलीकडे मला येऊन
अलीकडे हो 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 सर, हो थोडं अलीकडे ना यार. कशाला गेला तुम्ही? या ना बाहेर. हो सर,
2 मिनिटं.
अधिकारी आहेत.
आम्ही 2 मिनिटाची रिक्वेस्टच केली.
सगळं
सरकारनं घडवलं. मला सोबत चर्चा झाल्यानंतर मला मारले. मी वाट बघत नाही, परत मला निघायचं, मला वेळ जायला लागणार आहे मुंबईला पोचायला. संध्याकाळी उशीर झाल्यावर दादा
ओके सर, चला या आपण इकडे.
ओके.
माझी विनंती आहे तुम्हाला, प्लीज, माझं भांडण तुमच्यासोबत नाही.
चला चला.
आणि आता मला गुन्हाही दाखल करायचा नाही, मला त्याच्यावर कारवाईची मागणी करायची नाही, मला फक्त माझं चुकलंय का एवढं विचारायचं आहे अजित पवारांना.
ए चला बसा गाडीत, गाडीत बसा, चला
चला.
चला गाडीत, बसा गाडीत.
नाही नाही, लाईव्ह जे होईल ते आम्हाला देखत लाईव्ह मारले त्यावेळेस काय झालं होतं? नाही, काही होणार नाही. काय अटक करायचं अटक करा.
बोलायचं नाही आहे आम्हाला, जहर मारल्या गेलं आपण
नाही नाही, आम्ही आता जाऊ दे ना गेला, आम्हाला त्यांना विचारायचं नाही का ते पक्षाचे अध्यक्ष आहेत.
पोलीस प्रशासनाला मी सांगितलं होतं की गंभीर गुन्हे दाखल झाले पाहिजे. नाविलाजाने तुम्ही मला ही वेळ आली. मला अजित पवारांनाच विचारायचं की आता माझी चुकलं काय? त्या दिवशी मी तुमच्या प्रदेशाध्यक्षाला निवेदन देऊन चुकलं काय? मला मारून टाकायचं असलं तर या मारून टाका, मी तुमच्याकडे येलो आता.
आपलं जे म्हणणं असेल
अहो साहेब, जीव मारण्याच्या उद्देशानं मारले त्यांना मला त्या दिवशी.
मग तुमचं जे म्हणणं आहे त्या पद्धतीने गुन्हा दाखल होईल, पण
नाही ना, आता मी निघाल्यावर मी रस्त्यात निघालोय आता. या गोष्टी चुकीच्या आहेत तुमच्या. मला ज्या दिवशी मी ऍडमिट झालो त्या दिवशीपासून म्हणतोय की हा गंभीर गुन्हा, मला जीव मारायचा प्रयत्न त्या लोकांनी केला.
त्या पद्धतीने आपण पहिलं स्टेटमेंट दिलं, त्या पद्धतीने गुन्हा दाखल केला. आता पूर्वी जबाबात बी आपण त्या गोष्टी सांगून त्या पद्धतीने काय आपल्याला अपेक्षा असेल किंवा मेडिकल स्टेटमेंट असेल तर त्या पद्धतीनं सगळ्या त्या.
मला जाऊ द्या. नाही, नाही, नाही. मला जाऊ द्या, मला गुन्हा दाखल आता करायचाच नाही. मला त्याच्यावर कसलीच कारवाई करायची नाही. आता मला फक्त अजितदादांना विचारायचं की माझं चुकलंय काय? निवेदन देणं लोकशाही मार्गाने मी त्या ठिकाणी प्रतिकात्मक आंदोलन केलं, माझं चुकलं काय? तुमचा मंत्री तिथं पत्ते खेळतो, माझं चुकलंय काय एवढंच विचारायचं मला. मला काय दादांना जाब विचारायचा नाही, दादासोबत भांडण करायचं नाही. दादांना फक्त मला विनंतीपूर्वक विचारायचे की दादा माझं चुकलं काय? मी शेतकऱ्याचं पोरगा आहे, शेतकऱ्याचा विषय मी मांडत होतो.
लातूरला
जर या महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्याच्या विषयाबद्दल बोलायचं असेल तर बंदी आहे का तुमची? तसं तर सांगा मला. मी निघालो, मी दादाकडे निघालो.
चला चला चला, खाली चला, सगळे सगळे खाली चला. नीट पकडा.
हा.